नमस्कार. दामिनी साक्षीला सांगत असते, साक्षी आता तू एक काम कर, तू कोर्टामध्ये असं सांग की ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशी तू आश्रमातच होतीस. हे ऐकून साक्षी आणि महिपतला धक्काच बसतो. महिपत बोलतो, काय डोक्यावर पडलेस की काय तू? अहो मॅडम, तुम्ही काय बोलताय कळतंय का? असं जर का माझ्या मुलीने केलं तर कदाचित माझी मुलगी अडकू शकते. जरा जरा तरी विचार करा हे सर्व बोलण्याआधी. त्यावेळेला लगेच मोठ्यानी दामिनी देशमुख बोलते, वकील कोण आहे, मी की तुम्ही? त्यामुळे तुम्ही उगाचच तुमचं ते खरं करू नका. मी सांगते ना तेवढा फक्त विचार करा. माझं एवढं ठरलेलंच आहे, जे खरं आहे ते खरं आहे आणि मला दुसरं काहीच ऐकायचं नाही. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी सांगते तेच करावं लागेल. त्यावेळेला साक्षी बोलते, मॅडम तुम्ही सांगता ते सर्व करायला मी तयार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा मॅडम, कितीही काही झालं तरीसुद्धा मी हे सर्व मान्य करणार नाही. तेव्हा लगेच दामिनी बोलते, मग काय करायचं आहे ते कर, मला सांगू नकोस, कारण शिक्षा तर तुलाच भोगावी लागणार आणि तीही कठीण. हे ऐकून साक्षी आणि महिपतला चांगलाच धक्का बसलेला असतो. तर इकडे अर्जुन, सायली आणि चैतन्य बोलत असतात. त्यावेळेला अर्जुन म्हणत असतो, त्या दिवशी आश्रमामध्ये सायली, कळतंय का तुम्हाला, साक्षीकडे 2 मोबाईल होते. तेव्हा लगेच सायली बोलते, म्हणजे आता आपल्याला काळजी करायची गरजच नाही, आता जे असेल ते असेल, पण आपल्याला लवकरात लवकर सगळे पुरावे सादर केले पाहिजेत. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, पुरावे तर सादर होणार आणि तेही भयानक होणार, आता कोणीही वाचू शकणार नाही, एकेकाची अशी वाट लागणार ना की तुम्ही बघाच. हे ऐकून चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो. तर इकडे कोर्टात केस चालू झालेली असते. अर्जुनने पुरावे सादर केलेले असतात, त्यामुळे सगळ्यांना हे समजलेलं असतं की साक्षी शिकरे ही विलासच्या खुनाच्या दिवशी आश्रमातच होती आणि शेवटी साक्षीने सुद्धा घाई गडबडीत ती गोष्ट कबूल केलेली असते. त्यावेळेला मात्र दामिनीने स्वतःच्या डोक्याला हात मारलेला असतो. दामिनी स्वतःशीच बोलते, या मुलीला मी मगाशीच सांगत होते की हे सत्य कबूल कर, पण या मुलीने मात्र सत्य कबूल केलं नाही आणि आता मात्र ही मुलगी सत्य कबूल करून बसली. नको त्या वेळेला सत्य कबूल केलं, आता काय करावं तेच कळत नाही. पण आता मात्र मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की साक्षी मोठमोठ्याने ओरडून सांगत असते की मी काहीच केलेलं नाही, उगाचच अर्जुन सुभेदार यांनी माझ्याजवळून हे सत्य वधवून घेतलंय. खरं सांगायचं तर माझ्याकडे अशा गोष्टीच नाही आहेत, प्लीज प्लीज या गोष्टीचा नीट विचार करा. त्यावेळेला जज साहेब बोलतात, साक्षी शिकरे तुम्ही प्रत्येक वेळेला खोटं बोलता, तुम्ही असं का करता साक्षी शिकरे, प्लीज असं करू नका.
तुमच्या या गोष्टीमुळे किती त्रास होतो माहिती आहे का तुम्हाला? साक्षी शिकरे प्लीज स्वतःला थांबवा. तेव्हा मात्र साक्षी खूपच हादरलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला साक्षी मोठ्याने बोलते, जज साहेब प्लीज प्लीज मला शिक्षा करू नका. ॲडव्होकेट दामिनी देशमुख मॅडम तुम्ही तरी काहीतरी बोला. पण दामिनी मात्र काहीच बोलत नाही. जज साहेब तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला महिपत दामिनीजवळ जातो आणि दामिनीला बोलतो, कसले पैसे देतो ग तुला, कसले पैसे देतो? पैसे देतो ना तुला, तू पैसे घेतेस ना, मग माझं काम चोख करायला नको का? माझं कामसुद्धा चोख करायचं होतं ना, पण तू मात्र माझं काम चोख करतच नाहीस. अगे एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या बाईला तर धडा शिकवलाच पाहिजे. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा मात्र साक्षी मोठ्याने बोलते, अण्णा गप्प बसा, हे कोर्ट आहे, उगाच इथे तमाशा करू नका. तेव्हा लगेच अण्णा बोलतात, तू गप्प बस, या बाईचा तर पाहुणचार चांगला केलाच पाहिजे. बोल ना, कोण समजतेस तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तरी सुद्धा तुला मान देत होतो. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बघितलं ॲडव्होकेट दामिनी देशमुख मॅडम, बाहेर जर का बघायला गेलं तर तुम्हाला खूप मान आहे. तुमच्याकडे बघितलं तरीसुद्धा लोकांच्या नजरा खाली जातात, घाबरून तुमच्यापासून लांब जातात. पण महिपत शिकरेसारखा माणूस तुम्हाला धमक्या देतो आणि तुम्ही मात्र गप्प आहात, कमाल आहे. तेव्हा मात्र दामिनीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि दामिनी उलट्या हाताची सनसनीत कानाखाली महिपतच्या देते. दामिनी लगेच महिपतला बोलते, आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेसमोरून बाजूला हो, आत्ताच्या आत्ता मी तुझी केस ही सोडून टाकली. हे बघ, जेव्हा मी तुला सांगत होते तेव्हा मात्र तू माझं ऐकलं नाहीस आणि आता मात्र तू माझं ऐकतोयस. एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत शिकरे, माझ्याशी वाद घालायचा नाहीस. कोण समजतोस कोण रे तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? महिपत शिकरे, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, माझ्या नादाला लागायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला दामिनी देशमुख बोलते, तुला काल सांगत होते ना, पण तुम्ही माझं ऐकलं नाही, तुम्ही स्वतःचं तेच खरं केलं आणि तुझी बावळट मुलगी नको त्या वेळेला सगळं काही बोलून चुकली. आता मी काय करू बोल ना, माझं काय चुकलंय? माझं काही चुकलंय असं मला वाटतच नाही. तेव्हा मात्र दामिनी खूपच चिडलेली असते. दामिनी सायलीला बोलते, सायली खरंच मानलं पाहिजे तुला, तुझा तुझ्या नवऱ्यावरचा विश्वास अटळ होता.
खरं सांगायचं तर तुझा तुझ्या नवऱ्यावरचा विश्वास अटळ होता म्हणून तर या सर्व गोष्टी नीट पार पडल्या. मला खरंच तुझं कौतुक वाटतं. खरं सांगायचं तर आताच्या काळात सुद्धा तू तुझ्या नवऱ्यावरती विश्वास ठेवून आहेस. तेव्हा लगेच सायली बोलते, हो, कारण माझा नवरा कधीच चुकू शकत नाही आणि कधीच चुकणार नाही. खरं सांगायचं तर माझा नवरा योग्य तोच असतो. तेव्हा मात्र साक्षीला खूपच राग आलेला असतो. साक्षी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे तुम्ही सगळे खोटारडे आहात, खोटारडे, एक नंबरचे खोटारडे आहात आणि मला तुमच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट राहिला नाही. त्यावेळेला अर्जुन बोलतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख मॅडम, आज निर्णय अगदी योग्य घेतलात. तेवढ्यात रविराज पुढे येतात आणि म्हणतात, काय दामिनी देशमुख, मी तुला सांगितलं होतं ना माझा शिष्य कसा तलवार काढेल हे तुला कळणार सुद्धा नाही. बघितलंस त्यांनी कशी तलवार काढला आणि कधी खुपसला तुला कळलं पण नाही. तेव्हा मात्र दामिनी बोलते, खरंच रविराज तुझा शिष्य खूपच पोचलेला आहे. तुझ्या शिष्याचा कोणीही नाद करू शकत नाही. खरंच मानलं पाहिजे तुला. तेव्हा मात्र दामिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला दामिनी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला पूर्णपणे खात्री होती की तुम्ही कधी चुकणारच नाही म्हणून, पण काय करणार, शेवटी स्वतःचा इगो आड येतो ना. इतके वर्ष कधी केस हरलेली नाही आणि आता जर का हरली तर आपण तोंडावर पडू. तेव्हा मात्र चांगलीच बोलती साक्षीची बंद झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साक्षी जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.